हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत. नाही दिसत नाही कॅमेऱ्यात, घ्या समजून आता काय थोड्या दिवस कॅमेरा काहीतरी बघावं लागणार आहे. तर बघा, आज ना स्पेशल भाजीला मला माझ्या एका गावाकडच्या मैत्रिणीने मला काय आणले तर हरभऱ्याची भाजी आणलेली गावाकडची, गावरान आणि एकदम मस्त अशी हरभऱ्याची भाजी. अजून काय काय आणले तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर चला, बॅक कॅमेरा चांगला आहे, पाठीमागचा, पुढच्या कॅमेरा तर दिसत नाही. तर बघा कांद्याची पात. तर चला कॅमेऱ्याने दाखवते मागच्या, बघा तुम्ही. तर बघा अशी कांद्याची पात आणलेली आहे, मस्त सोलून ठेवली मी आता. हे मला इथून नाही आले बरं का, गावाकडून आलेली. आणि हे शेवग्याच्या शेंगा अशा मस्त. आणि ह्याच्यात बघा हरभऱ्याची भाजी मस्त अशी लई मोठी. मी तिला मी लई दिवस सांगत होते बरं का मला हरभऱ्याची भाजी, आणि गावरान एकदम गावाकडची मस्त. कमेंटमध्ये मला सांगा कुणाला कुणाला हरभऱ्याची भाजी आवडती. तिला मी लई मोठी तोडून ठेव मला, तिने लई मोठी तोडली. लई मोठी म्हणजे एवढी तोडली, किती मोठी आहे बघा, एवढी असती का. तर ठीक आहे, बरं झालं मी वाळवून ठेवणार आहे आता ह्याला सुकवून मस्त हरभऱ्याची भाजी हाटून छान होती. तर लई लई thank you बरं का तिला, माझ्या मैत्रिणीला त्या. मी सगळे ह्याच्यात काढून ठेवते. तर बघा एवढी मोठी भाजी कसली भारी वाटते. मला थंडीच्या दिवसातच थंडी होती का तेव्हा मग लई खाऊशी वाटली होती बरं का. पण इथं काय आता आपलं काय इथं कुठून आणावे, आपलं शेत नाही इथं. आणि ही भाजी ही अशी. तर बघा कशी वाटते मला भाजी सांगा. बॅक कॅमेऱ्याने किती छान दिसते ना. आणि समोरच्या कॅमेऱ्याला त्याला काहीतरी झालं आहे बरं का, त्याच्यामुळे ते काही चालतच नाही नीट. तर असू द्या, हरभऱ्याची भाजी कशी काय वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता ह्याला मस्त मी अशी काय करणार आहे, ताजी ताजी उद्या सकाळ थोडीशी करणार आहे सुकी, आणि उद्या संध्याकाळी पातळ करणार आहे. आणि बाकीची मस्त अशी सुती फडक्यावर टाकणार आहे. आणि एकदम सु खिडकी अशी खिडकीत आहे का आमच्या तिथं बाहेरच्या खिडकीत मस्त असं ऊन येते, त्या खिडकीवर अशी याला काय म्हणतात त्याला असं हे फरशी आहे ना, त्या फरशीवर मस्त अशी वाळायला घालणार आहे. मग छान वाळली ना मग कॅरीबॅगमध्ये भरून ठेवणार आहे किंवा डब्यात भरून ठेवणार आहे. आणि उन्हाळ्यात त्याची हाटून भाजी करायची, मस्त छान होती, आणि पावसाळ्यात पण. तर चला मला हरभऱ्याची भाजी कशी काय वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. छान छान आणि एक छानपैकी मस्त छान कमेंट करा.
काल आणलेली हरभऱ्याची भाजी मी आता इथं जरा मोठी मोठी होती ना त्याचं शेंडे शेंडे, तर त्याच्यामुळे मी चांगली मस्त अशी चाकूनी चिरून घेतलेली. इथं हिरवी मिरची चिरून घेतलेली. टमाटर टाकायचं नाही त्याच्यात, कारण आधीचाच त्याच्यात आंबूसपणा असतो. आणि इथं लसूण चिचून घेतलेले. आणि सकाळच्या वाजल्या सात, तर शंभूच्या पप्पांना इथं चहा ठेवलेला आहे कोरा, इकडं दुधाचे. आणि मी आता भाजी बनवणार आहे. तिथं कढई ठेवली, शेंगदाणा भाजायला टाकते. ह्याला शेंगदाणा टाकणार आहे. इथं शेंगदाणा भाजतात तोपर्यंत मी ही भाजी धुवून घेते. आता गावाकडे भाजी काय करतात बाया, हिवाळ्याचं तोडून ठेवतात, मस्त तोडत्यात आणि उन्हात वाळवत्यात आणि मस्त असं त्याचं ना मग परत उन्हाळ्यात भाजीला काय नसल्या पावसाळ्यात त्याची भाजी करायची वाळवून ठेवलेल्या भाजीची. पहिले बाया गाडग्यात वाळवून ठेवायच्या मस्त असे डब्यात. गाडग्यात लय छान राहते. गाडगं म्हणजे आपला डेरा असतो का तसा बारका. गावाकडं आमच्या आजी ह्या लय ठेवायच्या. मी अजून पण आणत असते गावाकडून. काय काय बाया ही धुवत नाही, कारण त्याचा आंबूसपणा जातो धुतल्यावर. शेंगदाणा करपायला लागलं त्याचा आंबूसपणा जातो भाजीचा. एक तर भाजीचा आंबूसपणा जातो आणि चव जाते, त्याच्यामुळे धुवत नाहीत बायका. तर मी का धुवायला लागले ही आता म्हणजे काल दोन दिवस झाले गावाकडून आलेली आहे ना, आणि पडलेली झडलेली असते, त्याच्यामुळं धुवून घेतलेली आपली. आणि त्याचा आंबूसपणा काय राहिलेला नाही, दोन तीन म्हणजे काल तोडलेली आहे ना, त्याच्यामुळे मी आता हल्ली काय सगळं वस्तू माणूस धुवूनच घेते. तर आता मी स्वच्छ धुवून पिळून मग फोडणीला टाकताना टाकते. तोपर्यंत शेंगदाणा आपलं भाजतात, इकडं भाजलं असते. तर शेंगदाणं भाजलं आणि इथं मी असं आबडधोबड भरडून घेतलं, लई बारीक नाही दळायचं. त्याच्यात थोडंसं तेल ओतते एक पळी, दूध उतू चाललं, जिरं टाकून घेते याच्यात पहिले, तर दुसरा लसूण, तिसरी हिरवी मिरची, कोणी कोणी कांदा बी घालतं बरं का, आम्ही नाही घालत कांदा, कारण कांद्याचा जरा उग्र वास तो रोज तर असतोच ना आपल्याला भाजीत प्रत्येक, त्याच्यामुळे मी पालेभाज्या कुठल्याच पालेभाज्यात कांदा घालत नाही. टमाटर घालते पण कांदा नाही घालत.
फळभाज्या त्याच्यात असतो रशाच्या भाजी, कुठला बी कडधान्याच्या भाज्या असेल का पातळ, तर त्याच्यात कांदा टाकतात, कारण त्याचा जरा टेस्ट उतरते. फळभाज्यात फळभाज्यांची टेस्ट कशी कळणार ना कांदा घातल्यावर आपल्याला, त्याच्यामुळे मी कांदा नाही घालत. तर शेंगदाणा वरून टाकायचा. आणि आता ही भाजी हरभऱ्याची भाजी आणि ज्वारीची आपल्या बाजरीची भाकरी करणार आहे मस्त अशी. तर तळत आहे आपलं हे तळून निघलंय मस्त असं परतून निघलंय. लसूण आणि जिरं लसूण. तर मी ह्याच्यात मस्त असं हे आता धुवून घेतलंय स्वच्छ. आणि आम्ही गावाकडं काय करायचो, तांबडी चटणी आणि असली भाजीत गुंडाळून तांबडी चटणी खायचो आणि वरून भाकरीचा घास खायचो. इतका भारी लागायचा ना का बास. तर बघा अशा पद्धतीने हरभऱ्याची भाजी कुणाकडनं असेल तर करून खावा. गावाकडचे बरेच लोक माझा व्हिडिओ पाहतात. तर तुमच्या शेतात जर नसेल तर आजूबाजूची हरभऱ्याची भाजी उपटून आणा. उपटून म्हणजे खोडून, त्याला काही माणूस उपटायला म्हणजे खोडून काही हे होत नाही, वाया जात नाही. शेंड खोडलं तरी असं बी पाला माणूस टाकूनच देतो हरभऱ्याचा, हरभरा उपटल्याच्या नंतर, बरोबर का. तर कवळी कवळी भाजी अशी उपटून आणा मस्त, उपटूनच म्हणते सॉरी, खोडून आणा ताजी ताजी आणि भाजी अशी बनवून बघा कशी वाटते रे बाळा भाजी.
भाजी कुठली आहे ग ही?
आ हरभऱ्याची अशीच असते.
भाजी कुठली आहे? भाजी कशी आहे?
हम्म
मग ते भाजी कुठली असते का ते पालक होती बघ.
पालकागत होती ती करड्याची. तर ह्याच्यावरून थोडासा शेंगदाण्याचं कूट टाकते मी. भगवाच हुकडे भरवा, भगवाच हुकडे भरवा. तर ह्याला वाफेवर मी जरा असा शि वा उकडू देते, ह्याला वाफेवर उकडू देते, बारक्या गॅसवर ठेवते, कारण मला इकडे भाकरी करायच्या तर उशीर होतोय. भाजी मस्त अशी ह्यांना डब्याला दिली, थोडी नाश्त्याला दिली सकाळी जेवायला. आता एवढी राहिलेली इतकी मस्त झाली ना, मी म्हणजे सकाळी ना थोडीशी खाल्ली. तर बघा मी अशी कडक भाकर पण केलेली त्याच्यासाठी.
मम्मी शापू केली का?
शापू नाही बाळा, हरभऱ्याची भाजी आहे.
शापू दिसायली.
तर ही अशी हरभऱ्याची भाजी खायची भाकरीवर घेऊन नाश्त्याला. कोण कोण खातं सांगा मला कमेंटमध्ये.
मी
हां अजून
मया तू खाते का?
माझा अवतार जरा लई झालेला आहे, कारण माझा पाय दुखत आहे जरा. एकदम भारी. तर चहा ठेवलेला आहे, मला ताट दे.
मम्मी तसं नाही म्हणायचं, अप्रतिम म्हणायचं.
अप्रतिम, मला ताट दे.